नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनलवरती मी स्वाती तुम्हा सख्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर महाराष्ट्रामध्ये घरोघरी प्रत्येकांच्या घरी केली जाणारी भाजी कोणती असेल तर ती असणार म्हणजेच भरलेली वांगी. प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असते भाजी बनवण्याची, पण या पद्धतीने जर ही भरली वांगी अशी चमचमीत भरली वांगी जर बनवलात तर कायम याच पद्धतीने तुम्ही भरली वांगी बनवाल आणि दोन दोन चपाती जास्त खाल याची मी गॅरंटी देते. चला तर इथं घराभोवती मी छान अशी वांग्याची झाडं लावली होती, त्यातलीच अशी फ्रेश एकदम वांगी आपण घेणार आहोत आणि अशी चमचमीत भरलेली वांगी आपण बनवणार आहोत. चला तर इथं सगळी आपण इथं वांगी तोडून घेतलेली आहेत. बघू शकता अगदी मस्त आणि एकदम ताजी तवान अशी ही वांगी आहेत आणि एकदम काटेरी वांगी आहेत. काटेरी वांगी ही चवीला फार छान असतात आणि अगदी चवीला टेस्टी असतात. चला तर मस्त अशी ही वांगी आता आपण तोडून आणलेली आहेत. अजिबात कुठलीही वांगी किडकं वगैरे नाही, अगदी फ्रेश अशी वांगी आपण इथं घेतलेली आहेत. चला तर आता आपण भरली वांगी बनवूया. त्याकरता इथं गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये मी टाकणार आहे शेंगदाणे. आता शेंगदाणे मी इथं फक्त अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. छान थोडेसे भाजत आले की त्यामध्ये लगेचच 2 चमचे मी इथं तीळ टाकणार आहे, 1 चमचा धने आणि जिरे 1-1 चमचा टाकणार आहे. हे छान खमंग असं भाजून घ्यायचं, म्हणजे जिरे आणि आपले धने आहेत ते देखील छान खमंग भाजले गेलेले पाहिजेत. आता थोडंसं भाजत आलं की त्यानंतर लगेचच आपण खोबरं टाकायचं आहे. इथं सुकं खोबरं पण वापरलं तरी चालू शकतं, पण मी इथं ओलं खोबरं घेतलेलं आहे. ते देखील छान ह्याच कढईमध्ये छान भाजून घ्यायचं. सगळं आपण काय करायचं, कुरकुरीत होईपर्यंत सगळं मिश्रण आपण काय आहे ते जे काही मसाला आपण इथे घेतलेला आहे तो छान खमंग भाजला गेला पाहिजे. म्हणजे जेवढा छान भाजला जाईल तेवढं छान आपली हे वांगी बनणार आहेत. आता खमंग असं भाजलं गेलेलं आहे, लगेचच काढून घेऊयात. आता काढून घेतल्यानंतर काय करूया, इथं बघू शकता मी इथं मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे. आज इथं या भांड्यामध्ये हा आपला जो मसाला आहे म्हणजे शेंगदाणे, खोबरे, जिरे, धनेचे जे काही आपला मसाला आहे तो सगळा काढून घ्यायचा. आता यामध्ये मी टाकणार आहे लसूण पाकळ्या. आता इथं मी 10 ते 15 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक अर्धा इंच मी इथं आलं घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण हे छान वाटण करून घ्यायचं. आता मी थोडंसं अर्धं कच्चं वाटण करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण यामध्ये आणखीन काही इन्ग्रेडियंट्स मिक्स करणार आहोत. म्हणजेच काय, इथं लाल तिखट यामध्येच मिक्स करायचं आणि त्यानंतर आपण चवीपुरतं मीठ म्हणजे मीठ थोडंसं टाकायचं आणि त्यानंतर आपण हे पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता बघू शकता इथं पुन्हा एकदा मी मिक्सरला पूर्ण छान असं फिरवून घेतलेलं आहे आणि आता आपला हा मसाला जो आहे तो इथं तयार झालेला आहे. जास्त प्रमाणात अगदी आपण हा मसाला वापरलेला नाही, अगदी कमी प्रमाणात मसाला घेतलेला आहे. त्यानंतर काय करायचं, मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे थोडंसं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, अगदी थोडंसं मीठ टाकायचं आणि त्यानंतर आपण याची जी देठं आहेत ती देठं हवी असल्यास तर ठेवू शकता, नसेल तर काढून घेऊ शकता किंवा त्याची जी काही काटे आहेत ती देखील काढायची आणि छान असे आपण वांगी ही कट करून घ्यायची. 4 भागामध्ये आपण ही वांगी थोडी थोडी कट करायची. मी इथं व्हिडिओमध्ये दाखवते. आपल्याला इथं भरली वांगी बनवायची आहेत. आता इथं तुम्ही आणखीन एक स्टेप पाहू शकता, ती म्हणजे आपण इथं जी काही वांगी बनवणार आहोत ती वांगी अजिबात पाण्याचा थेंब न वापरता, म्हणजे जेव्हा वांगी आपण ही शिजायला घालतो तेव्हा आपण इथं पाण्याचा वापर करणार नाही आहोत. फक्त आपण पहिल्यांदा इथं पाणी वापरणार आहोत ते म्हणजे वांगी आपण कट केल्यानंतर काय होतं, थोडीशी काळी पडण्याची शक्यता असते, त्यामुळं आपण थोडंसं पाण्यात टाकलेली आहेत आणि त्यानंतर आपण काय केलेलं आहे, वांगी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथं बघू शकता एक डिश घेतलेली आहे, त्या डिशमध्ये हा सगळा मसाला काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया वरून आणि त्यानंतर हा मसाला आपला रेडी झालेला आहे. आता काय करूया, एक एक वांगी घेऊन आपण हा मसाला सगळा भरून घ्यायचा. मी तो व्हिडिओमध्ये दाखवते, या पद्धतीने हा मसाला भरून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, आपण इथं अजिबात बिना पाण्याची ही वांगी बनवणार आहोत. पण इथं पाणी आपण केव्हा वापरलेलं आहे, जेव्हा वांगी आपण कट केली तेव्हाच आपण थोडंसं पाण्यामध्ये टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपण पाणी वापरणार नाही आहोत. फक्त वांगी जी असतात ती काळी पडू नयेत याकरता आपण पाण्यात टाकलेलं होतं. म्हणजेच काय, मिठाचं पाणी घ्यायचं आणि त्यानंतर वांगी टाकून घ्यायची आहेत. आणि त्यानंतर जेव्हा आपण ही मसाला भरत असतो तेव्हा थोडीशी ही वांगी काय करायची, झटकून घ्यायची किंवा कापडानं पुसून घ्यायची आणि त्यानंतर आपण ही मसाला भरून घ्यायचा आहे. बघू शकता सगळ्या वांग्यामध्ये छान असा मसाला आपण भरून घेतलेला आहे. आता काय करूया, गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. चांगले मोठे 2 चमचे, जे पळी आपण म्हणतो तेवढ्या प्रमाणामध्ये मी ते तेल टाकलेलं आहे. एक अर्धा चमचा जिरे टाकूया आणि त्यानंतर मी एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. जिरे आपण अगोदर थोडेसे टाकले होते त्यामुळे मी अर्धा चमचा जिरे फक्त यामध्ये वापरलेले आहे. आता त्यानंतर हा कांदा जो आहे तो छान एकदम गुलाबी रंगापर्यंत आपण काय करायचा, भाजून घ्यायचा आहे. कांदा छान एकदम गुलाबी कलरवरती भाजत आला की त्यानंतर आपण यामध्ये एक अर्धा चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा आपण इथं गोडा मसाला टाकायचा आहे आणि त्यानंतर लाल तिखट. लाल तिखट आपण वांगेचा मसाला जेव्हा भरत होतो त्यामध्ये पण टाकला होता, त्यामुळे इथं थोडंसं प्रमाण बघून टाकायचं आहे तिखटाचं. आता त्यानंतर आपण हे छान एकसारखं करून घ्यायचं. छान असा हा मसाला भाजला गेला की त्यानंतर आपण जी भरून घेतलेले म्हणजे मसाला भरून घेतलेली जी वांगी आहेत ती वांगी लगेचच यामध्ये मिक्स करायची आणि त्यानंतर थोडंसं आपण याला काय करायचं, उलथपालथ करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण हा मसाला सगळ्या वांग्यांना लागला पाहिजे. म्हणजे जो काही आपण मसाला अगोदर तेलामध्ये जे काही टाकलं होतं ते सगळं तेलातला मसाला जो काय आहे तो सगळ्या वांग्यांना लागला पाहिजे. याकरता काय करायचं, थोडंसं सगळं एकजीव करून घेऊया आणि त्यानंतर लगेचच त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं.
आणि छान अशी आपण इथं ही वांगी वाफवून घेणार आहोत. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता मी एक फक्त 5 मिनटं वाफवून घेतलेली आहे. थोडंसं उलतपालत करूया, म्हणजे पाठीमागचा जो काही भाग असेल तो देखील शिजला जाईल, याकरता मी थोडंसं उलतपालत करून घेते. आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि त्यानंतर एक 10 मिनटे लागतात ही वांगी वाफलायला. आणि बघू शकता अतिशय सुंदर अशी ही वांगी इथं आता शिजली गेलेली आहेत. म्हणजेच काय सगळं इथं वाफवलेलं आहे. पाण्याचा वापर इथं आपण अजिबात केलेला नाही. पाणी इथं आपण घालून ही वांगी शिजवलेली नाहीत. फक्त काय आपण मसाला जो टाकला होता आणि तेल जे काही वापरलं होतं त्या तेलाच्या ह्याच्यामध्येच आपण ही वांगी पूर्ण शिजवून घेतलेली आहेत. अजिबात पाणी इथं वापरलेलं नाही. म्हणजेच काय आपण जी काही वांगी केलेली आहे ती अजिबात पाण्याचा थेंब न टाकता ही वांगी बनवलेली आहेत. आता काय करूयात, वांगी शिजली आहेत की नाही पाहण्यासाठी थोडासा चाकू लावून पाहायचं. म्हणजेच काय आपला इथे चाकू व्यवस्थित असा त्यामध्ये घुसला गेलेला आहे, म्हणजेच काय वांगी छान शिजली गेलेली आहेत. आता तुम्ही बघू शकता इथं वांगी अगदी मस्त चमचमीत अशी वांगी ही इथं तयार झालेली आहेत. एकही पाण्याचा थेंब न वापरता आपण इथं चमचमीत अशी वांगी बनवलेली आहेत. ही जी वांगी आहे त्या वांगी तुम्ही बाहेर जर प्रवासाला जाणार असाल तर अशी वांगी करून घेतलात तर जास्त काळ टिकण्यासाठी मदत होईल, कारण यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे ही वांगी टिकण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळं अशी वांगी तुम्ही जरूर बनवा आणि अशाच पद्धतीने जर काही तुम्ही वांगी बनवलात तर कायम याच स्वरूपाने तुम्ही वांगी बनवाल याची गॅरंटी देते. चला तर अशाच तुम्ही देखील ही भरलेली वांगी अशी चमचमीत भरलेली वांगी ही बनवून पहा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींचा आस्वाद घ्या.